गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त निवांत अशी मॉर्निंग झालेली आहे. छान लवकरच उठली आज, कारण की खूप जास्त वेट वाढलेला आहे आणि वेट मोजून बघितलं तर सिक्स्टी झालेलं आहे. तर त्याच्यामुळे वर्कआउटसाठी सकाळीच उठली आज. सो वर्कआउट झालं, आंघोळ झाली, फ्रेश झाली छानपैकी. श्रेय हितेश रावांचा नाश्ता झाला आहे, सगळं झालं आहे ओकेमध्ये. आणि इकडे श्रेयांश खेळत आहे आमचा ए बी सी डी आणि ए बी सी डीचे गाणेसुद्धा बघत आहे. सो असं झाली आहे दिवसाची सुरुवात. सो गेल्या दोन चार दिवस झाले अजिबात ब्लॉग बनवायला वेळ नाही मिळाला, म्हणजे कारण की साफसफाईमध्येच बिझी होती. किचनमध्ये खूप पसारा झाला होता. आपण आठ पंधरा दिवस झाले तरी डस्ट वगैरे बसते, त्याच्यामुळे पूर्ण मला तसे मी अगोदर करून नाही गेली होती, कारण की मला माहीत आहे अजून आल्यानंतर करणंच आहे. त्याच्यामुळे मला ते डस्ट वगैरे पूर्ण रिअरेंज करायला लागलं थोडे किचन, तरी थोडा माझा फ्रीज वगैरे साफ करायचा आहे. तर जसा वेळ भेटेल हळूहळू हळू आता ते करेल. सारा मी व्यवस्थित अरेंज केलेला आहे, सगळे डबे वगैरे घासून वगैरे व्यवस्थित लावले, सेट केले. इकडचं पण सगळं सेट केलं आणि हे सुद्धा सगळं स्वच्छ आणि घास घूस करून सेट केलेले आहे सगळे भांडे. तर अशा प्रकारे चालू आहे कामधंदे. उलटा बसला, उलटा. कोण असं उलटं बसत असते का मूर्ख? आता पलंगावर जाऊन बसते. चढता येते टकलू? श्री लाजून दाखव, लाजून. शिव क्यूट फेस करून दाखव, क्यूट फेस, क्यूट वाली स्माईल दे, क्यूट वाली स्माईल दे ना. बाबा हे कोणतं बसणं आहे? श्रेयू शोक लागेल. एक पाय कूलर, दोन पाय कूलरवर, असं बसत असते का? हिरो आहे का तू? हिरो आहे, हिरो आहे. तिकडे सरक, हो इकडे पलंगावर. तसं नाही बसायचं बाबू, कूलर सरकला तर तू पडशील ना खाली. पार्टीवाले हाय देवेश आणि हाय श्रेयांश यांची डीजे पार्टी आहे. चलो डान्स करा डीजे पार्टीवाले दोघे जण, चला डान्स करा, कर डान्स कर. शिर्डी वाले साई बाबा. छान दिसत आहे श्रेयांश, देवेश पण छान दिसत आहे. कमो कमो you party तो बनती है, टॅ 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 टॅ, पार्टी तो बनती है. अ अ अ अ त्याला व्यवस्थित करून देते. श्रेय तू बाई इकडे टकलू, ए टकलू, आहा आहा.
हे श्रेयांच्या बाबांनी आणलाय आज लंच. सो आज तब्येत खराब असल्यामुळे थोडीशी, जास्त नाही, तर श्रेयांच्या बाबांनी आणलाय छानपैकी लंच. असं काय आणलं काय माहिती, तिखट नको जास्त म्हणजे झालं. अ उलट करत आहे, उलट करत आहे.
राईस आणला आणि व्हेज क्रिस्पी बाकी
हा, ते झालं असतं उलट. हे काय
हे क्रिस्पी
आणि हे राईस एवढं मा
शोधे ना असं
वाव श्रेयू, वाव, मस्त मस्त यमी. तू राईस खा श्रेयू, राईस.
तिकडे हे हे कमल आणले.
तू राईस खा. नाही, मी खास नाही, मी फक्त व्हिडिओ काढायसाठी आले. आता आणतो. हे पनीर चिली असणार, राईस असणार आणि हे व्हेज पनीर क्रिप्सी असणार. व्हेज क्रिप्सी नाही तर पनीर क्रिप्सी, दोनपैकी एक.
बरोबर. घे स्मॉल पीस.
श्रेयू व्हिडिओ ते पाहिजे आजकाल, व्हिडिओत पाहून खाते.
हे घे, हे छोटं छोटं.
I mean veg crispy पण एक नंबर आहे.
हम्म, छान
छान.
हा. हे का बेबी हे?
तेवढा नाही खाऊ पिलो, पहिले हे खा, हे खा, हे खा, हे. बापरे, काय फायटिंग चालू आहे. Shreyansh, Shreyansh versus Shreyansh, Shreyansh versus
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
ten.
Yeah.
या
Yeah, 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 yeah.
Come on Shreyansh, Shreyansh, Shreya, Shreyansh, Shreyansh. अरे बापरे, राग आला भाई श्रेयूला, राग आला. अँग्री, अँग्री श्रेयांश अँग्री झाला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Yeah,
Yeah. Yeah.
come on Shreyansh, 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 come on. डिशुम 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 डिशुम. बाय. अरे आला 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 श्रेयांश. श्रेयांशच्या प ओ हळू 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 हळू, हा हळूहळू चढ, घाई नको, घाई नाही, पुढे बघ. Very good Shreyansh.
आहा. हळूहळू, घाई नाही, घाई नाही, हळू. कोणी तुझ्या मागे नाही आहे. अरे नको बाबा, त्याच्या मागं राहावं लागते. तो खूप स्पीड न. चल वरती चढ,
जा पटकन जा खाली चला.
चढ लवकर, चढ लवकर, चढ फास्ट.
अरे उठ, लहान बाळक उठ.
ये श्रेया, चला चला चला.
अरे उठ.
गाडी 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 अटकली गाडी. मजा मजा. हे नाही शिकवलं डकवर बसायला? हे तसं लोटत्या, लहानपणी बसायचा. बेबी बस त्याच्यावर, काहीच नाही होणार तुला, बस. मजा येते त्याच्यावर बसायला. आलो आहे श्रेयांशला गार्डन मध्ये घेऊन. इकडे बसले आहे श्रेयांश, हितेश आणि इकडे आहे आमचा श्रेयू. सो श्रेयांची चालू आहे गार्डन मध्ये मज्जा, स्लायडिंग वगैरे, डक्स वगैरे खेळणं. सो हा तू पण बस, मी दोघांनाही फिरवते. तो नाही बसत आणि काय म्हणते त्याला नको बसायला. तर बघ कसा बसला दादा, तू पण बस. नो फिरव त्याला, मग फिरव फिरव त्याला. हा अरे उलट उलट फिरव. त्यांना घेऊ तर दे रे, मूर्ख माती खेळत आहे नुसतं. ए टकलू उठ तिकडं. श्रेयू श्रेयू काय करू राहिला तू? उठ.
ते सुरूला आवडते ना.
खाते का पाबर माती खाते का? नाही तर खाऊन घेईन बदमाश. श्रेयू दादा येते ना?
ए ए
चोर काढून काढून चढते बाई, पोटात काही नसताना.
धावते बघ किती जर. हाय टकलू, वेअर केस केस कुठे आहे? केस केस. इकडे हितेशने बोलवलेले ॲमेझॉनवरून छानपैकी एक्सरसाइजसाठी डम्बेल्स वगैरे, तर ते अनपॅक करत आहे. तर हितेश करणार आहे रोज सकाळी उठल्या उठल्या एक्सरसाइज. सो बघूया कसे आले, काय आले. अनपॅक करणं चालू आहे. श्रेयू थांब, बाबाला काढू दे.
बाय.
वाव, काय काय आणलं रे पप्पानी ॲमेझॉन वरून? पूर्ण किट आणली आहे ना, एक्सरसाइज किट.
वा
वा, कितीचा झाला हा पूर्ण सेट?
अकराशे.
अकराशेचा.
वा
वाव
वा
वाव
वा, उड्या माराले.
वाव, माझ्यासाठी.
वा पंजे.
वाव,
वाव डंबल्स.
डंबल्स ते उचलणार नाही तुला बेबी, ते खूप भारी आहे.
वा
वा,
वाव.
वाव.
अशा प्रकारे सुंदर असा किट आलेले आहे पूर्ण आहे. किती किलोचा आहे ते एक आहे? नाही असू शकत. श्रेयांश कसं काय एवढं इझिली उचलते? पाच किलोचं नसणार, दोन दोन किलोच असणार. एक कि- हा टू टू के जी आहे ना?
हा, हे कमी आहे, हे दोन के जी. दोन हजार.
हा, तेच म्हटलं. पाच किलोचं कसं काय उचलू शकते म्हटलं. काही टू के जीचे असणार, काही थ्री के.
हे टू पॉईंट फाईव्ह.